कशी झाली रे बालुशाही?
दोन डाळीत.
गोड झालेत ना?
हा.
आवडली का?
आवडली.
किती खाल्ले रे?
दोन ताई, दोन.
दोन खाल्ले ना?
हा.
बर. लाडूत काय टाक म्हणला?
राव तुला दूध टाक.
थोडं दूध टाक. होय.
हा.
आजीला शिकवतो का आता लाडू बनवायला? है ना? दूध टाकल्यावर काय होते? दूध टाकली बरं वाटतं होय? कुणाला? लाडूला?
नाही मला.
लाडू खाणाऱ्याला?
नाही.
हा.
हा लाडू चांगला.
दूध टाकलं की लाडू खाणाऱ्याला बरं वाटतं. बरं बरं, टाकले सगळं टाकले.
तुला
दूध टाकली, साखर टाकली, हे बघ सगळं टाकले. फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुळशीच्या लग्नाला आमच्या इकडे बारकी दिवाळी म्हणतात. तर तुळशीच्या लग्नासाठी नैवेद्यासाठी अजून सगळं ताजं फराळाचं बनवायचं आहे पहा. तर आज तुम्हाला या व्लॉगमध्ये हे सर्व पाहायला मिळेल. तर बालुशाही बनवायची आहे, गऱ्याचे लाडू, चिवडा बनवायचा आहे. काय झालं होतं, ननंदबाईंनी चिवडा आणलेला होता दिवाळीमध्ये, त्याच्यामुळे आम्ही जास्त चिवडा बनवलेला नव्हता. आदर्शच्या बड्डेला तेवढा एक किलोचा बनवला होता, परंतु चिवडा सगळ्यांना खूप आवडतो त्याच्यामुळे संपला. तर आता चिवडा वगैरे अजून सगळं काही नवीन फराळासाठी बनवायचं आहे. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, स्किप न करता पूर्ण पहा. चला तर फ्रेंड्स, बालुशाहीची रेसिपी पाहूया. तर एका ताटात मी एक वाटी तूप वितळून घेतलेलं आहे आणि एक वाटी पूर्ण भरून दही घेतलेला आहे. इथे अर्धा दिसतंय परंतु मी भरून घेतलेली आहे नंतर वाटी. आणि एक चमचा पोह्याचा जो चमचा असतो तो खाण्याचा सोडा आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर एवढ्या मिश्रणात जेवढा मैदा बसेल तेवढाच मैदा घालायचा आहे. साधारणतः अर्धा किलो मैदा, थोडंफार कमी जास्त असेल, मोजून घेतलेला नाही. तर एवढा मैदा बसला. तर तुम्हाला जर जास्त बालुशाही बनवायची असेल तर तुम्ही दोन वाटी तूप, आणि तूप जर नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. बरेच जण तेल वापरून पण बालुशाही बनवतात. तर दोन वाटी तेल, दोन वाटी दही आणि दोन चमचे मग खाण्याचा सोडा वापरावा लागेल. असं मग बालुशाही तुम्ही जास्त प्रमाणात बनवू शकता. तर हे पहा, इथे ना पीठ जेव्हा चाळलं ना आपण मैदा तेव्हाच सोडा मिक्स करून घ्या तुम्ही. मी पण दरवेळी तसंच करत असते, परंतु हे मुलं पाहून मला सर्व करावं लागतं. त्या धांदलीमध्ये माझा सोडा राहिला टाकायचा तेव्हा, आणि नंतर टाकल्यानंतर ना मिक्स करायला मला थोडं अवघड गेलं, त्याच्यामुळे तेव्हा पिठात टाक टाकल्यानंतर लगेच ते मिक्स होतो सोडा. तर अलगद अलगद हा हाताने पीठ आपल्याला जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. कणिक कणिक मळल्यासारखं पीठ मळायचं नाही आपल्याला. आणि हे पहा अशा प्रकारचा गोळा बनवलेला आहे. दहा ते पंधरा मिनटं ठेवला होता. त्याच्यानंतर ताटामध्ये जो आहे तो हे पहा असा गोळा पसरून घ्यायचा आहे. त्याचे चार भाग करायचे आहे. नंतर अजून गोळा तो तळहाताने पसरून घ्यायचा आहे. मी दाखवत आहे पहा तुम्हाला, तशा प्रकारे करून घ्यायचं. असं तीन चार वेळा करून घ्यायचं. गोळा पसरवायचा, नंतर सुरीने कट करायचा, अजून ते सर्व एकावर एक ठेवायचे, पसरवायचे, असं करून घ्यायचं. पहा चार पाच वेळा जेवढं जमेल तुम्हाला तेवढं करून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, जे आपले बालुशाही आहे हे पहा लेयर्स इतक्या छान लेयर्स येतात ना, आणि पाक जो आहे तो पूर्ण आतपर्यंत छान मुरला जातो. त्याच्यामुळे ही स्टेप फार गरजेची आहे, तुम्ही नक्की करा. हे अजून एकदा दाखवते तुम्हाला, अशी जाळी येते छान. आणि हे मी पण केलेलं आहे पहा, पाच सहा वेळा मी पण अशाच प्रकारे करून घेतलं. ताटामध्ये जे चार भाग बनवले होते ना आपण, त्याच्यापैकी एक भाग घ्यायचा आणि असा ताटामध्ये गोल गोल करायचा आणि सुरीने ना त्याचे एकसारखे समान भाग करून घ्यायचे. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, कारण मोठे केले ना तर ते अजून जास्त तेलामध्ये टाकल्यानंतर फुगते बालुशाही. हे पहा अशा प्रकारे गोल करून घ्यायचा दोन्ही हातावरती चोळून चोळून आणि बोट घालून त्याला होल करायचं आतपर्यंत, म्हणजे छान बालुशाही तळली जाते पहा. तर अशा सर्व बालुशाही करून घेतलेल्या आहेत आणि हा पाक केलेला आहे पहा. तर पाकासाठी जी वाटी सुरुवातीला घेतली होती ना त्या वा वाटीने अडीच वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी टाकलेलं आहे. तर माझ्या पण सुरुवातीच्या ह्या थोड्या मोठ्या झाल्या होत्या बालुशाही, त्याच्यानंतर मी छोट्याच घेतलेल्या आहे. आणि पाकात विलायची पण टाकलेली आहे आणि मधासारखा चिकट एक तारीख पाक बनवायचा आहे बालुशाहीसाठी. असं बोटावर घेतलं की चिकट लागावं असं बनवायचं. आणि त्याच्यामध्ये ना लिंबू जे आहे ते लिंबाचा रस जो आहे एक चमचा रस घालायचा, म्हणजे बालुशाहीवर साखर अजिबात जमा होत नाही. आणि एका साईडने हे पहा सासूबाई तळत आहेत.
मी बनवून देत आहे आणि दुसऱ्या साईडने त्यांनी पाकामध्ये टाकलेले आहेत बालुशाही. तर एवढं पीठ आहे. आता मी हळूहळू सर्व बनवते. मला जास्त वेळ लागलाच नाही, पंधरा ते वीस मिनटात एवढ्या बालुशाही तयार झाल्या. आणि आपण जो काही बनवते आणि ते चांगलं झाल्यानंतर इतका आनंद होतो, काय सांगू तुम्हाला. तर अशा प्रकारे खूप छान बालुशाही झाल्या. तर हा व्हिडिओ बनवून टाकेपर्यंत <laughs> सुद्धा राहिल्या नाहीत, बालुशाही संपून गेल्या. जाऊ द्या, असंच मी तर बनवतच असते सारखं, अजून बनवेल मी पुन्हा. मुलांसाठी आवडीचं, त्यांना जे आवडतं ते मी सारखंच बनवतच असते, चालूच असतं माझं काही ना काही. तर किती छान दिसत आहेत. तर चिवडा पण हे पहा, खूप सारा चिवडा बनवलेला आहे. तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं की पोह्याचा चिवडा आहोंना आवडला होता ननंदबाईच्या घरी, मग ननंदबाई घेऊन आल्या होत्या आणि मग आम्ही काही बनवला नव्हता. तर आता मग हा खूप सारा चिवडा बनवलेला आहे, सगळ्यांना आवडतो. तर तुम्ही पाहू शकता एक टाकी भरून चिवडा बनवलेला आहे, मुलांना पण आवडतो. तर एवढे सगळे पदार्थ बनवल्यानंतर हे पहा एवढा मोठा भांड्याचा ढिगारा पडला होता, तो सर्व काही मी स्वच्छ केलेला आहे. बनवायचं काही वाटत नाही, पण त्याच्यानंतर जो पसारा होतो, राडा होतो, तो काढताना अक्षरशः नको वाटतं. तर मी पण सर्व तो पसारा काढून घेतलेला आहे.
आज सकाळची संध्याकाळ कशी झाली काही समजलंच नाही आणि इतकी कामं होती सकाळपासून. सकाळी मस्त छान साडी घालून रेडी झाले होते व्हिडिओ शूट करायचा म्हणून, आणि जेव्हा काम करत होते तेव्हा लक्षात आलं की साडी घालून अजिबात काम पटापट होत नाहीत. मग काय झालं, साडी काढ काढली आणि मग ड्रेस घातला आणि पटापट पटापट कामाला लागले. सगळं काही आवरलं, खूप सारं फराळाचं पण बनवलेलं आहे, तुम्ही आता पाहिलंच असेल. आणि संध्याकाळी ना पालकाची गरगट्टा भाजी बनवलेली आहे, भाकरी बनवलेली आहे. संध्याकाळी सगळे साधंच जेवण जेवतात, मुलांसाठी डाळ भात पण बनवलेला आहे. आता हात पाय तोंड धुवून आता थोडंसं मी फ्रेश झालेले आहे आणि आता थोडा वेळ भेटला म्हणून म्हटलं तुमच्याशी बोलावं, हे करावं. आणि आजचा दिवस आजचा गेलेला आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तो.